आपल्या खास सेवेत आहे डॉक्टर रवींद्र काळे यांचे Mauli maternity and surgical hospital. या जून महिन्यामध्ये खास सवलत. या महिन्यात नवीन नोंदणी करणाऱ्या गरोदर मातांसाठी मोफत केस पेपर व तपासणी आणि अवघ्या पाचशे रुपयात सोनोग्राफी तसेच डिलिव्हरी वेळी विशेष सवलत. Mauli maternity and surgical hospital. संपर्क ऐंशी ऐंशी त्रेसष्ट एकोणपन्नास शहाण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव पस्तीस बासष्ट पंच्याऐंशी.
महालक्ष्मी सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षा स्नेहल शेटे यांच्या घरावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी ठेवीदार महिला अध्यक्षा आणि सचिवाच्या अंगावर धावून गेल्या. एका महिला ठेवीदारानं सचिव हनुमंत माळी यांच्या कानशिलात लगावली. प्रसंगी घरदार शेती विका पण ठेवीदारांचे पैसे द्या, ठेवीदारांचे पै न पै वसूल केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही असा इशारा स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला. मोर्चाचं नेतृत्व जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केलं. हा मोर्चा दिघंची स्टँड पासून सुरुवात झाली. शाहू फुले आंबेडकर चौकातील संत सावता माळी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ढाल ताशा हलगीच्या तालावर मोर्चाला सुरुवात झाली. ठेवीदारांच्या ठेवी मिळाल्याच पाहिजेत, संचालकांनो मालमत्ता विका पण ठेवी द्या, संचालक मंडळांचं करायचं काय, खाली मुंडी वर पाय, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विजय असो अशा घोषणा देत मोर्चा मुख्य बाजारपेठेतून संस्थेच्या अध्यक्षा स्नेहल शेटे यांच्या घरासमोर आला. या ठिकाणी संस्थेचे सचिव आणि अध्यक्षा यांना पाहताच ठेवीदार संतप्त झाले. काही महिला ठेवीदार सचिवाच्या अंगावर धावून गेल्या, यानेच आमचं वाटोळ केलं असं म्हणत महिलांनी सचिव हनुमंत माळी यांच्या कानाखाली लगावली. महिलांनी पायातील काढून हातात घेतलं, मात्र महेश खराडे यांनी मध्यस्थी करत महिलांना शांत केलं. यावेळी इंदुबाई झरे, सिंधुताई ढाले यांनी आपल्या करुण कहाण्या सांगितल्या. आमचे पती पैसे न मिळाल्याच्या नैराश्यातून मरण पावले. यावेळी उपस्थितांच्या डोळ्यात पाणी तरळलं. आंदोलकांसमोर बोलताना महेश खराडे म्हणाले, साडेचार कोटींच्या ठेवी आहेत, त्यातील एक रुपयाही मिळालेला नाही. साडेपाच कोटींचं कर्ज वाटप बोगस आहे. मयत लोकांनाही कर्ज वाटप केल्याचं दाखवण्यात आलंय. विनातारण कर्ज वाटप करण्यात आलंय. शेअर्सची रक्कम हडपण्यात आली. कर्ज वसुलीही करण्यात येत नाही. एकशे एक आणि जप्तीची कारवाई सुरू नाही. त्यामुळे सदर संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमा, कर्जदारांच्यावर जप्तीची कारवाई सुरू करा, दोन वसुली अधिकारी नियुक्त करावे अशी मागणी त्यांनी केली आहे. कर्जातून ठेवीच्या वसुली झाली नाही तर संस्थेच्या अध्यक्षा स्नेहल शेटे आणि सचिव हनुमंत माळी यांनी त्यांची मालमत्ता विकून पैसे द्यावेत. या घोटाळ्याला तेच जबाबदार आहेत. त्यामुळे घरदार विकून पैसे वसूल करू पण एक पैसाही सोडणार नाही. ठेवीदारांना ठेवी मिळवून दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही असा इशारा खराडे यांनी शेवटी दिला. यावेळी राजकुमार पडळे, डॉक्टर दिगंबर मोरे यांनीही मार्गदर्शन केलं. यावेळी एक महिन्यात सर्व कर्जदारावर जप्तीची कारवाई करू आणि ठेवीदारांचे पैसे देण्यास सुरुवात करू असं लेखी पत्र संस्थेच्या वतीनं देण्यात आलं. यावेळी स्वाभिमानीचे तालुका अध्यक्ष विजय माने, पांडुरंग शेरकर, निवृत्ती औंधकर, मधुकर मोरे, मारुती भोसले, देवा यादव, शिवाजी सावंत आदींनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी जगन्नाथ मोरे, अमित दबडे, केशव शिरकाडे, निशिकांत पोद्दार, उत्तम चंदनशिवे, गोरख चंदनशिवे आदींसह मोठ्या संख्येने महिला व पुरुष ठेवीदार उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी आटपाडी, सांगली.
बँकेमध्ये भाषा करायची नाही. ज्यानं आपलं घर जाळलंय, ज्यानं आपलं घर उद्ध्वस्त केलंय, त्याच्या घराला आग लावायचं काम आपण करायचं.
आटपाडी तालुक्यातील दिघंची येथील महालक्ष्मी ग्रामीण महिला नागरी पतसंस्थेच्या संस्थेमध्ये साडेचार कोटीच्या ठेवींचा घोटाळा झालेला आहे आणि या ठेवीदारांना तात्काळ ठेवी मिळाव्यात, या स-, संस्थेच्या संचालक मंडळावरती कारवाई होऊन प्रशासक त्या ठिकाणी नेमावा, या प्रमुख मागणीसाठी आज दिघंचीतील स्टँड चौकातून या संस्थेच्या चेअरमन स्नेहल शेटे यांच्या घरावरती मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिला ठेवीदारही उपस्थित होत्या. महिलांनी आक्रोश केला. काही महिला हातामध्ये पायतान घेऊन अगदी संचालका, संचालक मंडळाच्या अंगावरती धावून गेल्या. म्हणजे अतिशय विरूप, अ, अत्यंत विषण्ण असं हे चित्र होतं. मात्र ठेवीदारांना तात्काळ ठेवी मिळालाच पाहिजेत यासाठी आम्ही आग्रह धरून या संस्थेच्या संचालक मंडळाकडून एक महिन्याच्या आत सर्व कर्जदारावरती एकशे एकच्या कारवाई करतो, जप्तीच्या कारवाई करतो आणि ठेवीदारांना पैसे देण्यास प्रारंभ करतो, अशा पद्धतीचं लेखी आश्वासन देऊन हे आश्वासन थांबलेलं आहे. मात्र आज स्थगित झालेलं आहे. मात्र हे आंदोलन थांबणार नाही. जोपर्यंत ठेवीदारांना एक रुपया ना रुपया मिळत नाही तोपर्यंत हा संघर्ष चालूच राहील.
अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. बावीस व चोवीस कॅरेटचे नाईन वन सिक्स हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीचे घड्याळही उपलब्ध. सुवर्णवेशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क सागर कदम, ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न.